ठाण्यात किम्स हॉस्पिटलमध्ये प्रगत पार्किन्सन्स उपचार सुरू. केआयएमएस हॉस्पिटल, ठाणे हे उपनगर परिसरातील पहिले रुग्णालय ठरले आहे, जे डीप ब्रेन स्टिम्युलेशन (डीबीएस) शस्त्रक्रियेसह प्रगत पार्किन्सन्स रोगावर उपचार प्रदान करते. डीबीएस ही एक प्रगत पार्किन्सन्स रोगासाठी अत्यंत विशेष आणि प्रभावी उपचार पद्धती आहे, ज्यावर औषधांचा पुरेसा परिणाम होत नाही. केआयएमएस हॉस्पिटल, ठाणे येथील प्रगत एपिलेप्सी आणि पार्किन्सन्स केंद्राने हे दाखवून दिले आहे की, वेळेवर निदान आणि अत्याधुनिक उपचारांमुळे जीवनाच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा होऊ शकते. मालाड येथील पासष्ट वर्षीय रहिवासी, ज्यांना प्रगत पार्किन्सन्स रोगाचे निदान झाले होते, त्यांनी किम्स हॉस्पिटल, ठाणे येथे डीप ब्रेन स्टिम्युलेशन (डीबीएस) शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा दिसून आली. रुग्णांपर्यंत विशेष प्रगत आरोग्यसेवा पोहोचवण्यावर रुग्णालयाच्या लक्ष्याबद्दल बोलताना किम्स हॉस्पिटल, ठाणे येथील प्रादेशिक मुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ गुप्ता म्हणाले, "रुग्ण आणि जागतिक दर्जाच्या न्यूरोलॉजिकल सेवेमध्ये अंतर कमी करणे हे आमचे ध्येय आहे. डीबीएस शस्त्रक्रिया ही आम्ही देत असलेल्या उपचारांपैकी एक आहे, जी ठाणे शहरातच नाही तर महाराष्ट्रात इतरही कुठेही उपलब्ध नाही. आम्ही ठाणे येथील एकमेव रुग्णालय आहोत, जे एपिलेप्सी मॉनिटरिंग युनिट, मूल्यांकन आणि प्रगत एपिलेप्सी शस्त्रक्रिया प्रदान करतो. वैद्यकशास्त्राच्या सर्व क्षेत्रांमध्ये जागतिक दर्जाच्या उपचारांसाठी रुग्णांना दूर प्रवास करावा लागणार नाही याची खात्री आमचे ध्येय आम्ही साध्य करत आहोत." लवकर निदान आणि प्रगत उपचारांच्या महत्त्वावर भर देत किम्स हॉस्पिटल, ठाणे येथील सल्लागार न्यूरोलॉजिस्ट डॉ. सिद्धार्थ खरकर म्हणाले, "पार्किन्सन्स रोगाला अनेकदा वाढत्या वयाचा एक सामान्य भाग समजले जाते, त्यामुळे उपचारांना विलंब होतो. सुरुवातीला औषधे मदत करत असली तरी अनेक रुग्णांना कालांतराने डीबीएस सारख्या प्रगत उपचारांची आवश्यकता भासते. शस्त्रक्रियेच्या परिणामांचे स्पष्टीकरण देताना ठाणे येथील किम्स हॉस्पिटलचे कन्सल्टंट न्यूरोसर्जन डॉ. नरेन नायक म्हणाले, "डीप ब्रेन स्टिम्युलेशन असामान्य मेंदूच्या सिग्नलचे नियमन करून कार्य करते. यामुळे पार्किन्सन्स रोगाची जवळजवळ सर्व लक्षणे दूर होतात. अचूक शस्त्रक्रियेसह प्रगत आजार असलेल्या रुग्णांना उत्कृष्ट सुधारणा अनुभवता येते. सिकंदराबाद येथील आमच्या केंद्रात पार्किन्सन्ससाठी जलद आणि रक्तहीन शस्त्रक्रिया सुलभ करणारे आम्ही महाराष्ट्रातील एकमेव केंद्र आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर सिद्धार्थ खारकर, मी न्यूरोलॉजिस्ट आहे. मी इकडे किम्स ठाण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. मी एपिलेप्सी आणि पार्किन्सन स्पेशलिस्ट आहे. आत्तापर्यंत पार्किन्सन्स डिझीजची जी ट्रीटमेंट होती, इस्पेशली ॲडव्हान्स पार्किन्सन्स डिझीजची, जी औषधांनी बरं होत नाही, त्याच्यासाठी लोकांना मुंबईला किंवा बाकी मेट्रो सिटीजला अजून दुसरीकडे जावं लागायचं. आत्तापर्यंत ही ट्रीटमेंट ठाण्यामध्ये अवेलेबल नव्हती, पण मी आणि माझे मित्र डॉक्टर नरेन नायक, जे न्यूरोसर्जन आहेत, ही ट्रीटमेंट बऱ्याच दिवसापासनं, बऱ्याच वर्षांपासनं आपण ही ट्रीटमेंट मुंबईला ऑलरेडी अवेलेबल करतो आहे आणि आता पहिल्यांदा ठाण्यामध्ये ही ट्रीटमेंट अवेलेबल झाली आहे. आम्ही ही ट्रीटमेंट सध्या किम्स ठाण्याला प्रोव्हाइड करतो आहे.
आम्ही सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट ज्या पार्किन्सनसाठी होऊ शकतात त्या प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये deep brain stimulation, M R G F U S जी एक ब्लडलेस काइंड ऑफ सर्जरी असते आणि थॅलेमोटोमी जी एक थोडी स्वस्तातली सर्जरी असते ती पण आपण अवेलेबल करतो. पार्किन्सन्सच्या सर्जरी सोडून आम्ही एपिलेप्सी सर्जरी पण प्रोव्हाइड करतो आणि खूप कमी ठिकाणी एपिलेप्सी मॉनिटरिंग युनिट असतं, ते आपण एपिलेप्सी मॉनिटरिंग युनिट इकडे किम्स ठाण्याला एस्टॅब्लिश केलं आहे. आणि त्याच्यावरनं होणाऱ्या ज्या सर्जरी असतात, जसं for example vagus nerve stimulation आहे, रिसेक्टिव्ह सर्जरी आहे, ज्यांनी फिट पूर्णपणे बंद होऊ शकतात, त्या पण सध्या आपण इकडे प्रोव्हाइड करतो. या सर्जरीज आम्हीच स्वतः मुंबईला प्रोव्हाइड करायचो आधी आणि आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या घरच्या सिटीमध्ये आम्ही आता त्या प्रोव्हाइड करू शकतोय. त्याबद्दल मी किम्स ठाण्याचं पण अभिनंदन करतो आणि त्यांना thank you म्हणतो की आम्हाला ही सगळी सोय इकडे अवेलेबल करून दिली आहे.
तर किती दिवसापूर्वी किम्सने हा विभाग सुरू केला आहे?
<clears throat> Approximately KIMS सहा महिन्यापूर्वीच सुरू झाले आणि आम्ही किम्स बरोबर सुरू झाल्यापासून ॲफिलिएटेड आहोत आणि आम्ही पहिली सर्जरी सुरू व्हायच्या एका महिन्यानंतर केलेली.
जु जुलैमध्ये आहे आणि डॉक्टर सिद्धार्थ खरकर जे आमचे न्यूरोलॉजिस्ट आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही किम्स ठाण्या इकडे डीप ब्रेन स्टिम्युलेशन पार्किन्सनच्या पेशंटसाठी असतं, ज्यांना औषधांचा एवढा प्रभाव होत नाही किंवा औषधाचा इफेक्ट कमी होत चालला आहे, अशा पेशंटसाठी आम्ही हे ऑपरेशन ऑफर करतो. हे ऑपरेशन केल्यामुळे पेशंटला त्यांच्या day to day to day चर्यामध्ये सोय होते आणि पार्किन्सनचे साईड इफेक्ट आहे, जसे की कंपन आणि ट्रेमर, हे कमी होतात.
सो नमस्कार, Saurabh Gupta, Regional Chief Operating Officer, KIMS Hospital, Maharashtra. So मुझे बताते हुए बहुत खुशी हो रही है कि किम्स ने दो प्रोसीजर जो गोल्ड स्टैंडर्ड है एपिलिप्सी और पार्किंसंस के लिए, so deep brain stimulation surgery जो कि मूवमेंट डिसऑर्डर्स के लिए मिनिमली इन्वेसिव सर्जरी है, जिसमें थ्रू हम एक वायर के through R F frequency, radio frequency के थ्रू मूवमेंट डिसऑर्डर्स और पार्किंसन की ट्रीटमेंट करते हैं, और दूसरी एपिलेप्सी सर्जरी मिर्गी के लिए। जो ये जो सर्जरीज़ हैं महाराष्ट्र में बहुत कम जगह पर होती हैं। इनफैक्ट यहाँ से अगर आप देखिए तो थाने में one of the only centers which is fully equipped और पूरी मल्टी स्पेशलिटी टीम है हमारे पास। तीन टेस्ला की एम आर आई है, वन ट्वेंटी एट स्लाइस का स्कैनर है और पूरा एक एपिलिप्सी के लिए मॉनिटरिंग यूनिट है। तो पूरा डायग्नोस्टिक से रिलेटेड ट्रीटमेंट तक आफ्टर सर्जरी सपोर्ट के लिए भी यहाँ पर सारी सुविधाएं उपलब्ध हैं। और मुझे ये बताते हुए भी बहुत खुशी है कि आगे आने वाले समय में हम लोग एक नई टेक्नोलॉजी, नोवेल टेक्नोलॉजी जो M R G U F S कहते हैं, एम आर गाइडेड अल्ट्रासाउंड को इस हॉस्पिटल में लॉन्च करेंगे, जो फैसिलिटी पूरे महाराष्ट्र में कहीं नहीं है। इनफैक्ट आसपास के स्टेट्स गुजरात और मध्य प्रदेश में भी नहीं है, जिसके थ्रू नॉन इन्वेसिव तरीके से पार्किंसन का ट्रीटमेंट किया जा सकता है। तो विद इन एन आवर, उससे भी कम प्रोसीजर है, जिसमें आप एम आर गाइड करके अल्ट्रासाउंड बीम के थ्रू पार्किंसन को ट्रीट कर सकते हैं और जो लाइफ है, लाइफस्टाइल है जो पेशेंट्स की, वो काफ़ी इम्प्रूव हो जाती है उससे। जो कैंडिडेट्स फिट नहीं है सर्जरी के लिए, उनको इस तरीके से ट्रीट किया जा सकता है। और इसके थ्रू अगेन किम्स थाने की ये एंडेवियर है कि जो बेस्ट और कटिंग एज फैसिलिटीज़ हैं, उसको हम उपलब्ध कराएं थाने में, किम्स थाने में। और कोशिश यही है कि affordable but cutting edge care हो और कोई भी पेशेंट फंड्स की वजह से वापस ना जाए। इसीलिए हम कोशिश कर रहे हैं कि सी एम आर एफ और क्राउड फंडिंग और ऑल सोशल जितने भी ट्रस्ट हैं, उनके थ्रू फंडिंग भी हो पाए, तो जितने भी पेशेंट्स आ रहे हैं, उनका हम निदान कर पाएँ रोग का, यही हमारी एंडेवर है।
दोन.